ही बैठक बोलवण्याच कारण मी तुम्हाला सांगत आहे जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी आजची आपण बैठक बोलवलेली आहे ज्या दिवशी आरक्षण पडलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी जगताप साहेबांना भेटलो साहेबांना सांगितलं हा साहेब हा मतदारसंघ आरक्षण ओपन आहे मी लढवणार आहे तुमचं काय मत आहे आम्ही साहेबांना सांगितलं साहेब गेल्या वेळी ओबीसी होता तुमचे आदेश मानवून आम्ही तो उमेदवार निवडून आणला पण यावेळी ओपन आहे त्यामुळे आम्हाला संधी मिळाली पाहिजे त्यावेळी जगताप साहेबांनी सांगितलं की निश्चितच ज्या ठिकाणी ओपन असेल त्या ठिकाणी आम्ही ओपन उमेदवार देऊ दुसरा उमेदवार त्या ठिकाणी आम्ही उभा करणार नाही असा शब्द साहेबांनी मला दोन महिन्याच्या पाठीमागे दिला होता त्यामुळं दरिवडची गाव असो दरिवडची बसून आपल्या या दरिवडची जिल्हा परिषद गटामध्ये दरिवडची असेल दरिकुनोर असेल सिद्धनाथ असेल ज्याळ असेल खड्डाळ असेल पांढरेवाडी असेल असेल धोकरवाडी असेल त्याचबरोबर पांढोगरी असेल तिकोटे असेल तिकोटे करेवडे असेल कोतेलोद असेल कोतेलोद करेवडे असेल मोठेवाडी असेल त्याचबरोबर गुरुगुंगाळ असेल त्याचबरोबर कोनमगी असेल कागनरी असेल ही सर्व जी गाव आहे या गावामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन प्रत्येक मतदारांची गाठी भेटी घेतलेली आहे त्यामुळं प्रत्येक मतदारांना सांगितलं की बाबा हा मतदारसंघ ओपन आहे तुमचं काय मत आहे प्रत्येक मतदारांच्या मध्ये एक नवीन संचार की बाबा पाटील साहेब तुम्ही उभारलंच पाहिजे का तर आम्ही गेल्या वेळी पाच वर्षामध्ये जो सरदार पाटलाला निवडून दिला तो मत गेल्यानंतर निवडून गेल्यानंतर आज इलेक्शन जे पाच वर्ष होऊन गेले कोरोनाचे तीन वर्ष झाले म्हणजे आठ वर्षामध्ये हा उमेदवार इकडं आमच्याकडे फिरकलाच नाही पण आज तो उमेदवार परत मत मागायला येतोय म्हणजे अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे पण तुम्हाला मला कळकळीची विनंती करायची आहे की नुसता माझ्या मनामध्ये इच्छाशक्ती असूनही चालणार नाही मला मग पंतप्रधान व्हायचं आहे पण मी तसा होऊ शकत नाही त्यासाठी तुमच्या सहकार्याची मला गरज आहे आणि खरोखरच ही परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की तुम्ही रोज मीडियामध्ये बघताय जर तालुक्यामध्ये काय चाललंय बघताय दरीबडची मध्ये काय चाललंय बघताय आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे वेळ प्रसंगी आनंदराव पाटलाला अर्ज माघार घ्यावं लागणार आहे ले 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 ही परिस्थिती वाईट आलेली आहे आपल्यावर यासाठी ही बैठक मी आज बोलवलेली आहे आज दरीवटची मध्ये बैठक बोलवण्याची पार्श्वभूमी हीच आहे जर का तुम्ही सर्वांची साथ आहे म्हटलं तर मी पुढचा निर्णय घेणार आहे का तर मी घर जाऊन माझ्या घरावर तुमची पत्र ठेवायला मोकळा नाही कारण याच्या पाठीमागे देखील मी गाव लेवलची बैठक बोलवलेली आहे दोन्ही पार्टी पक्षाचा विचार न करता दोन्हीचे म्हणणं घेऊन तुम्ही सर्वांनी मला उभं राहायला सांगितलं याच्या पाठीमागे मी माळेगराच्या देवळासमोर बैठक लावलेली आहे मी सांगितलं की बाबा दरेवरचीला ओपन पडलेला आहे दरीवरची गावातला कुणी उभारावा मला त्याचं मी त्याला पाठिंबा देतो असं मी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे कुणी माझी आपल्या मध्ये कुणी उभारलेलं नाही आणि आज ती वेळ आपल्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे जर का तुमची साथ नसेल तर दरेवटचीच नाव हे जिल्हा परिषद यादीमधून पुसलं जाणार आहे त्यासाठी हे नाव जिवंत ठेवायचं का पुसायचा हा निर्णय तुमच्या हातामध्ये आहे मी तुम्हाला प्रश्न विचारतोय जिल्हा परिषद निवडणूक आम्ही लढवू का नको तुम्ही सांगायचं सा। खरोखरच ज्याला बाबा वाटतंय मनापासून आनंदराव पाटील तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे खरोखर ज्याच्या म्हणजे मनापासून आहे त्यांनी सगळ्यांनी मला हात वर करून म्हणजे सांगायचं सा आहे की बाबा तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की निवडणूक सजासजी नाहीये ही निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी जवळजवळ कोटी दोन कोटीचा आपला खर्च आहे तुमचं जर पूर्णपणे पक्ष पार्टी गट गट न गावामध्येच होता तुम्ही शंभर टक्के मतदान करणार का नाहीतर उद्या असं व्हायला नको की एक उदाहरण देतो तुम्हाला ला ला की प्रत्येकाला काय वाटतं की माझं एक मत आनंद पाटला नाही पडलं म्हणजे काय होणार आहे काही जणांना वाटत की मी एकटा मत नाही टाकलं म्हणजे आनंदराव आहे का एका गावामध्ये यात्रा होते आणि त्या महादेव मंदिरामध्ये गावात दौंडी दिली गेली की कि बाबा उद्या सर्वांनी महादेवला दुधाचा अभिषेक करायचा आहे त्यामुळं गावामध्ये दौंडी मारली गेली आणि एक हौदा मध्ये सर्वांना दूध आणून तिथं वतायला सांगितलं त्यामुळं गावातील प्रत्येक लोकांनी ठरवलं की आपण दुधाचा अभिषेक मंदिराला करायचा आहे त्यामुळं सगळ्यांनी ठरवलं दूध आणून ओतायला सुरुवात केली पण त्यामध्ये एका व्यक्तीला असं वाटलं सगळेच दूध तर आणून वतणारच आहेत त्यामुळे मी एक टन पाणी नेलं म्हणून काय फरक पडणार आहे असा विचार एकट्यानं केला आणि सर्वांनी दूध आणून वतायला सुरवात केली त्या हौदामध्ये जेवढं वतलं गेलं सगळं पाणीच होत म्हणजे प्रत्येकाला वाटलं मी एकटा पाध नाही गेलो म्हणून काय फरक पडला पण असा विचार सगळ्यांनी केला आणि दूध कुणीच आणलाय सगळ्यांनीच पाणी आणलं सांगायचं तत्पर एवढाच आहे की माझं एक मत नाही आनंद पाटायला पडलं म्हणून काय जर असं जर प्रत्येकाने एकानं जर ठेवलं तर सगळ्यांना त्याचा असा म्हणजे दूध होऊ शकतो त्यासाठी मला कळकळीची तुम्हाला विनंती करायची आहे ही निवडणूक दरीबटचीच्या इज्जतीचा प्रश्न आहे ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे आज आमच्या पक्षामध्ये दोघांचे अर्ज आहेत आज दरीबटचीला माझा अर्ज आहे एक असा अर्ज आहे कारण या ह्याच्यामध्ये इतकं म्हणजे खलवतच चालू आहे की डायरेक्ट अजित पवारचा चा फोन जगताप साहेबांना आलाय की जगताप साहेब तुम्ही एवढं तिकीटसाठी चालून धरलाय तो आनंदराव पाटील नेमका कोण आहे म्हणजे मंत्र्याचा फोन खाली जगताप साहेबांच्या इतकं कलबतच आलेले आहेत तरी जगताप साहेबांनी सांगितलं सगळी सा इतकी तुट्टी तरी चालेल पण आनंदराव पाटलाचा अर्ज आम्ही मागे घेणार नाही अशा पद्धतीचा बसलेली जी सर्व बस तरुण तरु मंडळी आहेत त्यांना मला विनंती करायची आहे बाकीच्या उमेदवारांची उमेदवारी फायनल झाली प्रत्येक जण कामाला लागलेत गे गेल्या वेळी सरदार पाटलाला गरीबची गावातून जवळजवळ एक हता, हजार मताचा मताधिक इथे दिलंय ज्यावेळी ओपन पडलं त्यावेळी मी सरदार पाटाला फोन केला पाटील साहेब के गेल्या वेळी ओबीसी होता आम्ही तुम्हाला मदत केलेली आहे ज्यावेळी ओपन पडले तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे त्यावेळी सरदार पाटलाची भाषा आली की आनंदराव पाटील मी परत उभारणार आहे तुम्ही मदत केला असेल तर परत होती परत परतफेड करू म्हणजे अशी मगरुरीची भाषा बोलणारा माणूस आज परत आपल्या दरीबटची गावामध्ये फिरतोय आणि आमच्यात काही हो। पाठवून त्याच्या पाठीमाग फिरून त्याचा म्हणजे प्रचार करत आहेत याची दखल दरीबटची गावातल्या सर्व मतदार न केलं गरजेचं आहे जर तुम्हाला जर गावचा अभिमान असेल तर त्या हरामखोराची साधी सभा सुद्धा कुठल्या तो वाढे वस्तीवर झाले नाही पाहिजे तुम्ही त्याला ठेवून सभा करताय ते नाही आपल्या ले दरेवरची धमके यासाठी तुम्ही जागृत व्हा मतदारांनो कुठंतरी भूल दाखवायला पडू नका त्याच्या चिऱ्या मिऱ्याला तुम्ही म्हणजे भूल पड भूल दाखवायला पडे पडू नका कुठंतरी दोन पैसे देतो काय बोलतोय माहितीये का मी विकत घेतो अरे विकत घ्यायला तुम्ही काय शेळी का याचा विचार मतदारांनी करणं गरजेचं आहे अरे तुम्हाला हजार दोन हजार पाच हजार दिलं म्हणजे काय झाला तो आज बोलतोय अरे दरेवड घेतो मी चार कोटी खर्च करतो अरे तोच बड़ पैसे का मतदारांना विचार करायची गरज आहे पैशाला बळवळी पडायचं का गावची इजत राखायचं हा प्रश्न तुमच्या मतदारामध्ये तरुण कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की दिवस आपल्याकडे थोडा आहे तुम्ही सर्वजण प्रचार यंत्रणामध्ये उतरतो म्हटला तर आपण निश्चितपणाने ना आनंद पाटील एक्स्ट्रा बघतोय म्हटलं तर मलाही काय आवश्यकता नाही आहे मी गावासाठी एवढं म्हणजे ओझं घेऊन रडायची मलाही काय आवश्यकता नाही जर सगळ्यांची जर साथ असेल तर निश्चितपणानं आजचा आपण निर्णय करू आणि त्या पद्धतीनं पुढं जाऊ काय करायचं सगळ्यांनी सांगा तरुण पिढीने सांगा काय करायचं आपल्याकडे उभारलंय कसं माहिती काय ही चेष्टा नाही निवडणूक म्हणजे निवडणूक अशी आहे त्यासाठी सर्वांना या यंत्रणे उतरावं लागणार आहे अठरा गावामध्ये प्रचार करायचा आहे ही जरी पंचायत समिती गंगामध्ये तुम्ही सर्व तरुण कार्यकर्ते इथं कामाला लागायचं आहे अठरा गावामध्ये आपल्या दरेभरची जे सर्व कार्यकर्ते तिथं असणार आहेत प्रत्येक गावाला चार ते पाच लोकांना आम्हाला त्या जाण्याचे निवेदन आहे ती चार ते पाच लोक उद्यापासून त्याचं कामाला लागले की मतदान पेटी बंद होपर्यंत आपल्याला तिथं काम करायचं आहे सगळ्यांची तयार आहे का नाही त्यासाठी मित्रांनो तुम्हाला परत एकदा मी कळकळीची विनंती करतोय की दरेवडची गावची इज्जत राखायचा प्रश्न आहे तिथं बसलेल्या सर्व माझ्या सरोवरांना मला विनंती करायची आहे की ज्या माणसाला आपण निवडून दिलो तो माणूस पाच पाच वर्ष इकडे फिरकला नाही आज त्या माणसाला तुम्ही घेऊन फिरताय की खेदजनक बाब आहे तुम्हाला इथं मला विनंती करायची आहे की दरेवडची गावातलं एकही मत मी काय म्हणतो लक्षात घ्या एकही मत त्या कमळ चिन्हावर जाता कामा नाही तुमची सगळ्यांची तयारी आहे का अनेक आता ते काय म्हणतात की लाडक्या बहिणीच्या लाडक्या बहिणीच सगळं तिजोरीची चावी आमच्या अजित पवारकडे त्यामुळं घाबरायचं काही कारण नाही कारण अजित पवारच्या घड्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढवतोय त्यामुळं काहीतरी भूलतापास सांगून काहीतरी म्हणजे करायचा प्रयत्न केला जात आहे त्यासाठी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की सगळ्यांनी कुठल्याही भूलतापाला त्यांच्या बळी पडायचं नाही मी दरिबटची गावात दोन दोन तीन तीन फेऱ्या मतदारापर्यंत केलेल्या आहेत हिथून दरिबटची गाव सांभाळायचं तुमची जबाबदारी आहे मी दरिबटची गावातल्या मतदारापर्यंत मला आता फिरायला वेळ मिळणार नाही त्याच्यासाठी मी अगोदर फिरलेला आहे त्यामुळं इथं गावातील जी सर्व मंडळी असतील प्रत्येकाने सर्वांनी एक टीम करायची आहे टीम करून प्रत्येक घरोघरी मतपत्रिका पोहोचवणं लोकांना समजावून सांगणं ही जबाबदारी तुमच्या सर्व कार्यकर्त्यावरती मी सोपवणार आहे नुसता आनंद पाटील एकदा लढ म्हटलं तर लढू शकत नाही ही लढाई तुमच्या सहकार्याशिवाय मी मी शकत नाही तुमचं तुमचं परत परत तुम्हाला विचारतोय जर सहकार्य असेल तर आपण उभा निवडणूक जिंकू शकतो जगताप साहेबांचा हा पण आपल्याला पाठिंबा आहे जगताप साहेब या गटामध्ये आपल्याला पडून आपलं काम करणार आहेत त्याचबरोबर संजय काका आपल्या बरोबर असणार आहेत वरची सर्वच मंडळी आपल्या बरोबर असणार आहेत त्यासाठी तुम्हाला परत एकदा सांगतो खरोखरच आपल्या दरेवणची जर इज्जत राखायचं असेल दरेवची गावचं जर नाव जिल्हा परिषद मध्ये जर पाठवायचं असेल तर दरेवणची गावातल्या सर्व लोकांनी मनाशी निश्चय केला पाहिजे मी आज कुठेही फिरलो काय जरी केलो तर बटन दाबत असताना गड्या चिन्हाच्या समोरच बटन दाबणार अशा प्रकारचा निश्चय इथं बसलेल्या सर्व मतदारनं करणं गरजेचं आहे करणार का नाही परत एकदा सर्वांनी हात वरण मला करून मला सांगायचं आहे की बाबा आनंद पाटील आम्ही तुमच्या पाठीमाग आहोत त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमची साथ मला पाहिजे अशा पद्धतीनं तुमच्या सर्वांची सहमती आहे असं समजून आनंदराव पाटलांचा अर्ज हा कायम म्हणजे करण्यात येत आहे आणि उद्यापासून आपण पुढच्या म्हणजे दिशेला आपण प्रवास करू उद्यापासून प्रचारला सुरुवात करू काही लोकांना वाटत होतं की आनंदराव पाटील शांत आहे म्हणजे नेमकी काय भूमिका आहे मी तुमचा सर्वांचा तुमच्याकडून साथ घेण्यासाठी आतापर्यंत आम्ही बैठक लावली नाही पण उद्या माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन पुढची रणनीती आखण्यासाठी आजची ही बैठक बोलावलेली आहे तुम्हाला परत परत एकदा विनंती करतो दरेबडची गावाचं नाव राखण्यासाठी सर्व मतदारांनी इथं पाठीशी असणं गरजेचं आहे बरीचशी मंडळी जरी इथं उपस्थित नसली तरी तुम्ही त्यांना सांगायचं आहे की बाबा ह्यावेळी आनंदराव पाटलाशिवाय मग दुसरं कुणालाही द्यायचं नाही किती जरी विरोधक असला किती जरी काही जरी असला तर आनंदराव पाटलाशिवाय मत दुसरं कुणालाही टाकायचं नाही एवढी माझी मी कळकळीची तुम्हाला विनंती आहे जर एका वेळाला आनंदराव पाटलाला मत जर टाकायचं नसेल तर नोटाला टाका पण दुसऱ्या ठिकाणी मत टाकू नका एवढी कळकळीची विनंती करून मी थांबतो जय जय भारत